हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? मी पूनम तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज माझा बाहेर जायचा प्रोग्राम होता, कुठे ते नक्की पहा. बाळ आवरून झाल्यानंतर मस्त माझ्यासोबत खेळत बसलेलं. त्यानंतर आम्ही निघालो वे टू भर. आयुष्य ना कालचे आहे ना आजचे आहे, जीवन फक्त या क्षणात आहे. या क्षणाचा अनुभव हेच जीवन आहे. म्हणून माणसाने आयुष्यातला प्रत्येक क्षण अनुभवला पाहिजे किंवा त्याचा आनंद घेतला पाहिजे. जातानाच हे डोंगर, हिरवेगार दृश्य दाखवलं. तसेच हे शिवपुरीतील प्रसिद्ध श्री सिद्धनाथाचं मंदिर, तिथेही भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. अशा प्रकारे आम्ही निघालेलो. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय, बरोबर ना? वेळ, तब्येत, नाती ह्या अशा गो तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी आहे. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित करू नका, तर तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर केंद्रित करा. पिल्लू मावशीसोबत कसं खेळतंय पहा. अशा प्रकारे मी कराडला गेलेले माझ्या माहेरी. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायचीच विसरली, म्हणून म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये सांगावे. आम्ही बाळाची सुरू केली आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना बहुतांश लोकांना माहिती असेल, तर खूप दिवसांपासून पेंडिंग होतं, एकदाची करून आलो. ती बाळाच्या जन्मापासून ते दहा वर्षाच्या आत, म्हणजेच दहा वर्षाच्या आतील मुलींसाठी असते. त्याचा आर्थिक व्याजदरसुद्धा छान आहे. त्यासाठी डॉक्युमेंट्स म्हणजे बाळाचा जन्माचा दाखल्याचं झेरॉक्स, आधार कार्ड झेरॉक्स असतील तर बाळाचे दोन फोटोज, वडील किंवा आई यांचे आधार कार्ड तसेच पॅन कार्डचे झेरॉक्स व दोन फोटो, एवढेच त्याला डॉक्युमेंट्स लागतात. त्यामुळे फक्त यामुळे तिचे तिच्या नावावरती पैसे सिक्युअर राहतात. आपण किती वेगळे पैसे ठेवायचे म्हटले तर ते राहत नाहीत आणि खर्च होऊन जातात. त्यामुळे ही योजना खूप बेस्ट आहे. मी घरी गेल्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही निघालो माझ्या मावशीला बघण्यासाठी. तिची तब्येत थोडी ठीक नव्हती. बाळ आणि अवंतिका किती एन्जॉय करते बघा, त्यांना खूप मज्जा येते बाहेर जायचं म्हटल्यानंतर. बाळ बाहेर फिरायचं म्हटल्यानंतर खूप खुश असतं आणि मी कराडला गेल्यानंतर खूप खुश असते.
कितीही म्हटलं तरी आई वडिलांना भेटलेल्याचा, माहेरच्यांना भेटलेल्याचा आनंद खूपच छान, खूप मस्त असतो. आम्ही आमच्या आमच्या नादात चाललेलो आणि ह्या सगळ्या पाठीमागून हळूहळू येत होत्या. बाळ किती बोलतंय बघा, तिचे बोबडे बोल ऐकायला खूप भारी वाटतं. अशा प्रकारे मावशीला बघायला गेलो आणि मी गेलेली फक्त एका दिवसासाठी, ते पण संध्याकाळपर्यंत मी माघारी येणार होते. अशा प्रकारे आमचा रिटर्न येण्याचा प्रवास सुरू झाला. दिवसभर खूप भारी वाटलं. त्यानंतर थंडीही होती, मग लवकरच निघालो आणि माघारी येत होतो. तो मावळता सूर्य असं वाटत होतो गाडीवरून आम्ही जसं पुढे जातोय तसा तोही आमच्यासोबत सोबत येतोय आम्हाला कंपनी द्यायला. म्हणतात आयुष्य आपलं सरळ आणि साधं आहे, ओझं आहे फक्त अपेक्षा आणि गरजांचं, परंतु त्या गरजाचा माणसाला जगण्यासाठी भाग पाडतात. अशा प्रकारे आम्ही घरी येईपर्यंत पूर्णपणे अंधार होत चाललेला. घरी येऊन मॅडमचं निवांत खेळणं सुरू होतं. त्या मस्त मज्जा करत बसलेल्या. तिला बाहेर फिरून आल्यानंतर खूप भारी वाटतं, तिचा मूड फू खूप फ्रेश असतो. ती खेळत बसलेली. मग मी माझं जेवणाचं थोडंफार आवरलं. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thank you.